ज्या प्रकारे मानवी अवयवांचा गुन्हेगारी व्यापार देशभरात छुप्या पद्धतीने सुरू आहे, तोही त्या खेळाचा एक भाग असू शकतो. त्यामुळे राज्य सरकारला महिलांच्या सुरक्षेला राज्याचे पहिले प्राधान्य द्यावे लागेल, अन्यथा मानवी हक्क आयोग, पोलीस दल आणि विविध प्रकारच्या गुप्तचर यंत्रणांचा काहीच अर्थ नाही, असेही म्हटले आहे. गेल्या दोन दिवसात शहरातून सात जण बेपत्ता झाले आहेत. शहरातील विविध पोलीस ठाण्यात नोंद झाल्या आहेत. त्यातील वैष्णवी अमोल भालेराव वय एकोणीस वर्षीय बजाजनगर, वैशाली भीमराव मिसाळ पस्तीस वर्षीय रांजणगाव शेनपुंजी, बाशिराजी मिनाज शेख पासष्ट वर्षीय मुकुंदवाडी, आसमा युनिस शेख एकोणतीस वर्षीय जवाहरनगर, नदीम अली हसन अली सय्यद तीस वर्ष बुढी लाईन, संजय महादू गायकवाड पन्नास वर्ष हर्सुल सात, वैष्णवी रमेश वाधवणे पंचवीस शेनपुंजी रांजणगाव यातील बाशिराजी मीनाजी शेख या मिळून आल्या आहेत. परंतु अनेक मुली जिल्ह्यामधून बेपत्ता झाल्या आहेत. त्याचे कारण अद्याप समजू शकले नाही. सरकार याकडे लक्ष देईल का? मुली गायब होण्याचे कारण आतापर्यंत स्पष्ट झाले नाही, जे चिंतेचा सबब बनलेला आहे. maharashtra T V twenty four साठी संभाजीनगर इथून निलेश पवार.